मस्त मस्त ठिकाण आहे सगळी. Thank you. हे का असे छोटे छोटे फुलांसाठी वगैरे किंवा भाजीपाला ठेवायला लागतात ना, ते असे सगळे मिळते इकडे. दादाच्या घरी आल्या, दादाने खास मेजवानी केली आज. इकडे मटण, मच्छी, भात, चपाती वगैरे सगळं आहे. इथून पूर्ण वाड्याचा व्ह्यू दिसतो ना, पूर्ण वाड्याचा व्ह्यू दिसतो इथून, एकदम अशी बाल्कनी एकदम. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुण्यामध्ये तुम्हाला आज मी जे काही फिरलो आहे मार्केट म्हणजे फुले मंडई आणि त्याच्या पाठीमागे एक बांबूचे एक मार्केट आहे, जिथे बांबूपासून बनणाऱ्या वेगवेगळ्या व वस्तू आहेत, टोपल्या आहेत. तो मार्केट फिरलो. नंतर मग जवळपास असलेल्या lal mahal वगैरे, shanivar wada, त्यानंतर आपले मित्र आहेत त्यांच्या घरी जेवण झालेलं आहे. तसा हा ओव्हरऑल व्हिडिओ असणार आहे, तर तुम्हाला तो आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता मार्केटमध्ये पोहोचूया पहिला. पुण्याच्या महात्मा फुले मंडईमध्ये आपण फिरलो, मंडई बघितली आणि आता आपण चाललोय ना ते पाठच्या साईडलाच आहे ना, मंडईच्या पाठच्या साईडलाच बांबूपासून बनणाऱ्या व-, व-, वस्तू आहेत ना सगळ्या. ज्या मगाशी सूप वगैरे बघितली ना, ती पण तशीच बनतात, पण इकडे खूप मोठं मार्केट आहे पाठीमागे. तर हा परिसर आहे तो. हे बांबूपासून बघा सगळ्या वस्तू बनतात इकडे, कशा बनतात ते बघूया आपण. हे मंडई असा मंडईचा परिसर. इथून पाठच्या साईडला आलो की हे सगळे दुकान आहेत ना, हे बारा महिने इथेच असतात.
बरोबर, हो. हो, बारा महिने इथे. इथे गणपतीच्या काळात ते गणपतीला आपण घरी घरगुती गणपती बसवतो ना, त्याचे डेकोरेशन खूप भारी वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये बनवून देतात ते असे गणपती सीझनमध्ये बांबूपासून जे डेकोरेशन बनतं, जसं कमळ, अं, पाळणा, अं, जहाजेचा आकार शेपमध्ये, अशा वेगवेगळ्या शेपमध्ये वेगवेगळे ते गणपतीच्या डेकोरेशन बनवून देतात.
चलो बघूया आपण. हां, गणपतीच्या सीझनमध्ये. हां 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 बरोबर. गणपतीच्या सीझनमध्ये आपल्याला इकडे बांबूचे डेकोरेशन बघायला मिळतात, खरेदी करता येतात, म्हणजे साचा पूर्ण आपण नंतर सजवू शकतो. तर तुम्ही आता ह्या मार्केटला कधी आलात तर जरूर भेट द्या, खूप भारी मार्केट आहे इकडे, पूर्ण होलसेल मार्केट आहे. चला बांबूच्या काय काय वस्तू आहेत ते बघून घेऊया. चलो, झाडूपासून सगळं आहे. जे हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जे लावतात ना बल्बसाठी, ते तसं पण आहे. छोट्या छोट्या वस्तू पण सगळ्या हे रेस्टॉरंटमध्ये लागतात त्या वस्तू आहेत. हे का पूर्ण हे मार्केट आहे इकडे. सुपन सुप बघा ना किती भारी आहेत एकदम फिनिशिंगमध्ये, एक नंबर आहेत सुप. माहितीकडे जरा इकडून.
काय पाहिजे बघा.
काकी कसं सूप हवं? हा खोलगट आहे बघा.
हो,
हा कसा?
हा दोनशे वीसला आहे, ही एकशे नव्वदला आहे.
एकशे नव्वदला आहे. हे तुम्ही स्वतः बनवतात का?
हम्म.
हां, जास्त घेतले तर कमी पण करतात. आणि हे छोटी वस्तू, या छोट्या वस्तू कोण घेतात मग? हे
घेते.
घरात लागणाऱ्याच वस्तू आहेत त्या पण ना.
हो
आणि ते चपातीसाठी भाकरीसाठी घेतात ते कुठलं हे का?
हो.
ते कसं आहे?
साठला आहे.
साठ रुपये. छान आहेत. हे पण त्यासाठीच आहे ना, चपाती भाकरीसाठी?
हो.
वा, ते कसं आहे?
ती सहाशे रुपयाला आहे.
सहाशे रुपयाचं.
ती वी वेताच आहे.
ते केन ना, केन बोलतात त्याला.
ती येईल ना.
हां केन. ते वेत म्हणजे केनच ना?
हो हो, तेच आहे.
अच्छा, वेत आणि केन सेम का? ओके.
ती सेम आहे.
अच्छा, वेताची काठी आणि हे जसे छोटे असतात ना त्यापासून असं बनवतात. वा,
त्याला पाण्यात घालून ठेवलं ना खराब होत नाही.
पाना घातले तरी काय नाही होत. वा, मस्त मस्त वस्तू आहेत तुमच्याकडे. हे तुमचं स्वतःच आहे हे सगळं बनवतात तुम्ही? अशी पाटी पण भेटते ना ही? ही कशी पाटी ही वाली?
पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला आहे. तर मंडईच्या स पाठीमागेच तुमचे हे दुकान आहेत ना इकडे? एक इकडे मंडई, मंडईत इथे आला की तुम्ही इकडे खरेदी करू शकता. ते पूर्ण दुकानच दुकान आहेत ना इकडे. बाराही महिने असतात. पावसात वरती
छत्री.
हम्म पावसामध्ये वरती छत्री असते, छप्पर करतात. पावसात पण चालू असते हे. तर मंडईच्या पाठी कधी तुम्ही आलात तिकडे ही अशा वस्तू खरेदी करायला जरूर या पुण्यात. मस्त मस्त ठिकाण आहे सगळी. Thank you. हे का असे छोटे छोटे फुलांसाठी वगैरे किंवा भाजीपाला ठेवायला लागतात ना, ते असे सगळे मिळते इकडे. हे का फुलं वगैरे नेण्यासाठी देवाच्या देवाऱ्यामध्ये वगैरे असे छान आहे. एकदम युनिक युनिक वस्तू बनवल्या आहेत. इकडे बदकाच आहे. हे केन पासून बनवलेल्या वस्तू आहेत. केनचे खुर्च्या पण येतात केनच्या. हे काकी, हे कसं लाईटीसाठी वापरतात का? कितीला आहे?
साडेतीनशे.
साडेतीनशे. हे लाईटीसाठी वापरतात ना?
हम्म. त्याच्यात छोटी साईज पण आहे.
हे वाले छोटी कशी?
अडीचशे.
अडीचशे. हे तुम्ही स्वतः बनवता का इकडे?
नाही, आसाम काश्मीर.
आसाम काश्मीरवरून येतं. मग हे बांबू फक्त काय असे बाकीचे शिडी, अच्छा टोपली वगैरे बनतात.
टोपली वगैरे पण.
काय काय माल बाहेरून येतो ना?
हम्म.
काय काय वस्तू इथे बनतात. ह्या टोपल्या वगैरे शक्यतो इकडून बनतात. हे बघा, बांबूचे चटई पण आहे तिकडे. तर छान परिसर आहे इकडचं. बघितला मी इकडे परिसर, फिरलो निवांत. इथे जस्ट रेट पण काढले. आणि बांबूच्या एक सीड्या इकडे मिळतात तुम्हाला. पुण्यातले सगळे फेमस गणपती आपण तुम्हाला दाखवले बहुतेक. तर आता हे शारदा,
टाकलेलं आहे, ते काम चाललेलं आहे, पुढे जाऊन घेऊ शकता. या हा या ना, शारदा गणपती.
शारदा गणपती.
एक
ओके, शारदा गणपती, शारदा गणपती म्हणजे शारदा आणि गणपती बाप्पाची अशी मूर्ती आहे इकडे. तर हे पण एक पुण्यातला खूप नावाजले गणपती बाप्पा आहे आणि त्याचं मंडळ छान आहे. आता मागे गणेश जयंतीनिमित्त इकडे रंगरंगोटीचं काम चाललंय. भांड्यांचे पण दुकानं खूप आहे तिकडे.
हे बॅग आहे पूर्ण, जुनं दुकान आहे पण. श्री नित्यानंद भुवन हे पण एक हॉटेल आहे, पण जुनं हॉटेल आहे. भांड्यांची दुकानं इकडे बघा, फक्त पितळ आणि तांब्याचे भांडे आहेत. आजकाल तुम्हाला पितळेची भांडे कुठे बघायला नाही मिळणार. लक्ष्मी गृहवस्तू भांडार, शुक्रवार पेठ, नेहरू चौक, इकडे तुम्हाला ही भांडी मिळतील बघा. हा असा मोठा बंब आहे पाणी तापवायचा. हा पाणी तापवायचाच आहे, घेतलाय नाही. कसलं पाणी तापवायचं आहे नाही बंब ना, पाण्याचा बंब. आजकाल कुठे बघायला मिळणार नाही, ते तुम्हाला इकडे खरेदी करता येईल, इकडे मिळतात. कसा पडतो तो बंब? किती? नऊशे नऊशे रुपये किलो तांबा. आणि पितळ आठशे रुपये पितळ. आता ही भांडी बंद झाली ना, कुठे बघायला मिळत नाही. इकडे आहेत विक्रीला, किलोवरती मिळतात. आठशे रुपये पितळ आहे, नऊशे रुपये तांबा आहे. हे दुकान आहे तिकडे, तुम्ही कधी या. काय काय जुनी भांडी घेतात हे बघा, अशा टाक्या बघायला मिळणारच नाही कुठे पितळीच्या. बघा भांडे बघा, जुने किती भांडे आहेत, त्यांनी खरेदी केलेत आणि नंतर ते नवीन भांडी देतात त्या बदल्यात. असं पण आहे इकडे. हे अशी हे पण भांडी मिळतात हे बघा, सिरॅमिक. आता अशी पण मडकी भांडी काय बंद झाली दिसायची कुठे. हे पण तुम्हाला इकडे मिळणार या मार्केटमध्ये, शुक्रवार पेठ. इथे पुन्हा गर्दी झाली. हा चौक आहे इकडे, खूप जाम झालाय. हे पूर्ण रविवार पेठ,
सगळं रविवार पेठ आणि सगळं मार्केट, होलसेल मार्केट, सगळ्या गोष्टी.
होलसेल मार्केट. ओके, हे रविवार पेठ, इकडे तुम्हाला सगळ्या पॅकिंगच्या वस्तू मिळतील. तर बोरियाळी, हा बोरियाळी सगळ्या होलसेल मार्केट आहे पूर्ण. हे पूर्ण होलसेल मार्केट आहे. लग्नासाठी हे पण मिळणार, डेकोरेशन सगळं. हा केळवण, लग्नाचे घर, हळद, मेहंदी असं रेडीमेड मिळतात इकडे बघा. हे सगळ्या पॅकिंग कुठली पण तुम्हाला हवी असेल ना, तिकडे पॅकिंगसाठी खूप सारे ऑप्शन आहे तिकडे. लग्नाचा सीझन सुरू झाला ना, तर सगळं तुम्हाला इकडे मिळणार. लग्नाच्या अगोदरची सगळी तयारी करायला पुण्यात यायला पाहिजे. पूर्ण गजबजलेलं मार्केट आहे पूर्ण. पॅकिंग सगळ्या साहित्य मिळतं इकडे. हॉटेल आणि बाकीचे काही व्यवसाय करतात त्यांच्यासाठी इकडे भरपूर साऱ्या वस्तू, पेपर बॅग, पॅकिंगचे सगळे मिळणार इकडे. वा, टेडी बिअर आणि त्याचं मार्केट, याचं एक पूर्ण दुकान आहे इकडे. किती प्रकारचे लहान मुलांसाठी बघा असे छोटे छोटे बाहुल्या वगैरे आहेत. किती राहिले? इंटरेस्टिंग आहे, मस्त आहे हा?
चारशे पंच्याहत्तर. हम्म.
छान आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे येते.
हा ना, <laughs> इंटरेस्टिंग आहे.
मांजर बघ ना कसले भारीवर आहेत, सुपर मांजर आहेत एकदम. आठशे पंच्याहत्तरला मांजर आहे आणि डिस्काउंट करतात यावरती. हा. छोट्या साईजचे पण आहेत, चारशे पंच्याहत्तरला ही छोटी मांजर. हे अशा छोट्यावाल्या पण मांजर आहेत, मीडियम साईजच्या, छोट्या मोठ्या सगळ्या आहेत. भारीवर आहेत ना एकदम, इंटरेस्टिंग.
हम्म.
कुठला प्राणी नाही असं बोलायला नको, सगळ्या प्रकारचे प्राणी आहेत तिथे. एकदम व्हिजिट करायला पाहिजे असं ठिकाण आहे हे.
हे बघा.
भोरीवाडीच पडते ना हे पण?
हा, बोरियाळी रविवार पेठ एकच.
हा, रविवार पेठेत जायचं. ओके. पुण्यात बरेच मार्केट फिरलोय आणि चालून चालून दमलोय, म्हणजे एनर्जी जरा डाऊन झाले. जरा एनर्जी बूस्ट करूया आणि आम्ही ज्यूस प्यायला कॉकटेल ज्यूस घेऊया, सगळे मिक्स फ्रूट. हा, दुपारची भूकच नाही लागली ना आता काय?
हो. <laughs> नाही नाही, भूकच नाही.
आम्ही ठरवलेलं हॉटेलला जायचा, पण काय भूकच नाही लागली, कारण मिसळ खाल्ली ना दोन झणझणीत दोन मिसळ घेतल्या आम्ही दोघांनी, पोट भरलं त्याने आणि एकदम अजून दुपारपर्यंत भूक.
पोट भरले.
किती वाजले असेल आता? तीन वाजायला आले तरी भूक नाही लागले. गारेगार होऊया जरा.
हो.
दादा म्हटलंय आपल्याला शिवजयंतीला इकडे खूप धमाल असते ना,
खूप धमाल असते शिवजयंतीला. पुण्यातली शिवजयंती बघण्यासारखी असते.
येऊया. तर मंडळी, मंडईच्या आजूबाजूचा परिसर आम्ही फिरलो पूर्ण. तुम्हाला याच्यामध्ये बांबू केनचं मार्केट दाखवलंय, बऱ्या- बऱ्याच साऱ्या गोष्टी दाखवल्यात. पुण्यातला मानाचा पहिला गणपती, कसबा गणपती, प्रवेशद्वार इकडे आपण इथून आतमध्ये जाऊ शकतो. shanivar वाड्याच्या समोरच आहे. गणपतीची भरपूर सारी मंडळ आहेत आणि पुण्यामध्ये एक बघितलं की गणपतीच्या वेळेस ही जी मंडळ बनलेली असतील ना, तरी पण इकडे विसर्जन करत नाही ना मूर्त्यांचा.
नाही, आजी छोटी मूर्ती विसर्जन करतात.
छोटी मूर्ती विसर्जन करतात, मोठ्या मूर्तीचं विसर्जन करत नाही, ती तशीच ठेवतात इकडे. त्यामुळे तुम्हाला गणपतीचं दर्शन आहे ना, तुम्हाला बाराही महिने इकडे घेता येईल. तर हे सगळे पुण्यातले जुने वाडे आहेत हा,
हो, कसबा कसबा पेठ.
कसबा पेठ बोलतात तिला. तर आपण त्या परिसरात आलोय, कसबा पेठ. एकमुखी दत्त, श्रीपाद वल्लभ, एक नंबर. लाल महलमध्ये प्रवेश केला आपण. इकडे भरपूर सारे पर्यटक पुण्याला आले फिरायला की या ठिकाणाला भेट देतात हा आता.
बरोबर, हो.
तर इकडच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या लहानपणीच्या भरपूर साऱ्या आठवणी आहेत. तर आत्ता जो आपण lal mahal बघतो ना, तर तो lal mahal हा नंतर पुन्हा एकदा पुणे महानगरपालिकेने बांधलेला आहे.
बरोबर, हो.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली ही इमारत बांधली. परंतु पूर्वीच्या काळी जेव्हा शिवाजी महाराजांचं बालपण इकडे गेलं, शाहिस्तेखानाची बोटे कापली, त्यावेळेसचा जो इथला महल आहे lal mahal, तो वेगळा, तो वेगळा तिथे आता दिसत नाही, तो नाही आहे.
तो नष्ट झाला.
त्यानंतर ही इमारत सेपरेट बांधलेली आहे, परंतु जागा तीच आहे.
जागा तीच आहे.
इकडे सगळं रिनोव्हेशन केलेलं आहे, नवीन बांधलेलं आहे, परंतु या ठिकाणी हे पावनभूमी आहे.
शिवाजी महाराजांचे जे वडील आहेत शहाजी राजे आणि जिजाबाई यांनी सोळाशे तीस साली बारा हा किल्ला, हा lal mahal हा स्थापन केला राहण्यासाठी आणि शिवाजी महाराजांचं बालपण इथं सगळं गेलं.
शहाजी हां, lal mahal बांधला त्यांना राहण्यासाठी. बालपण इकडेच गेलं. हां, म्हणजे ते युद्धनीती वगैरे सगळ्या गोष्टी इथे शिकले.
बरोबर. आणि आपण बरोबर हो. आणि आपण जे पुस्तकात चौथीच्या धड्यात शिकलेलो आहे की शाहिस्तेखानाची बोटं तोडली, तो हाच किल्ला, हाच स्मारक आहे lal mahal, ज्याच्यात शिवाजी महाराजांनी आपल्या चारशे वीस वस्तू सहकाऱ्यांना घेऊन इथं त्यांनी आक्रमण केलं आणि त्यावेळेस शाहिस्तेखानाची धांदल उडाली आणि पळून जाताना शिवाजी महाराजांनी त्यावेळेस त्या खिडकीतून पळून जाताना त्याच्या हातावरती तलवार मारली, त्यावेळेस तीन बोटं त्याची छाटली गेली.
हां, बोटं वगैरे तोडली. हां, तो हा हां हां बरोबर, वार केलं. हां बरोबर.
तर हा इतिहास आहे हा.
तर हा इथला इतिहास आहे. lal mahal खास करून भेट द्यायला पाहिजे. लाल महलच्या बाहेरचा परिसर असा आहे. lal mahal बाहेरून बघा कसा दिसतो, असा दिसतो. आतमध्ये तसे जास्त शूट करायला परमिशन नाही, फोटो वगैरे काढू शकतो. आमच्या पुण्यातल्या या ट्रिपमध्ये माझा एक लिस्टमधलं नाव होतं ते म्हणजे lal mahal. या ठिकाणी आलो, आतमध्ये दर्शन घेतलं. माझं जिजाऊंचा आतमध्ये पुतळा आहे, त्यामध्ये आपण तिथे दर्शन घेतलंय. मी पहिल्यांदा आलोय पुण्यात, बऱ्याच वेळेस आलोय, पण ह्या ठिकाणाला भेट नव्हती दिली, त्यामुळे ह्या साईड यावेळेस म्हटलं जाऊया, जे काही गोष्टी नाही बघितले ते बघूया. आणि बऱ्याच इकडे शाळांच्या सहली वगैरे येतात आणि आल्यात पण इकडे. तर हा मेन वाड्याचा इकडे गेट आहे, तर ना हा गेट आहे, shanivar wada लिहिलंय बघा वरती. फोटो काढतात सगळेजण. शनिवार वाड्यामध्ये प्रवेश केला आपण. आपण तिकीट काढल्यानंतर ते तिकीट मिळतं, ते स्कॅन करून आतमध्ये सोडतात. आतमध्ये खूप मोठा परिसर आहे. आता फक्त हे खालचे अवशेष राहिलेत ना, वरचं सगळं गेलं असेल बहुतेक. छान पूर्ण गार्डन वगैरे बनवलंय, झाडं वगैरे खूपच आतमध्ये. वरून आहे ना कटऱ्यावरून असं फिरायला आतमध्ये पूर्ण किल्ला एक्सप्लोर करायसाठी जागा आहे वरती एक. आणि रस्ता झाला इथून पाठीमागे हा असं सीडी आहे. बाहेर पण थोडे त्या काळचे लोक थोडे धष्टपुष्ट, पाय मोठे, उंच उंच आहे ते पायऱ्या बघा.
वरती आलोय आणि इकडून हा परिसर आहे. इथे जाऊ शकतो ना आपण? इथून पूर्ण वाड्याचा व्ह्यू दिसतो ना, पूर्ण वाड्याचा व्ह्यू दिसतो इथून. एकदम अशी बाल्कनी एकदम मोठी, छान आहे एकदम. त्या काळचं बांधकाम आहे सगळे रेखीव. वाड्यामधलं बांधकाम कसं आहे, लाकडी बांधकाम एकदम. किती वर्ष झाले तरी अजून तसंच आहे. लाकूड किती वर्ष खराब होत नाही विचार करायला. अठराव्या शतकातील शनिवार वाड्याची माहिती इकडे दिली आहे. हे बघा, सात भव्य सात मजली इमारत होती इकडे.
हो, ते लिहिलं ना तिथं, संत ज्ञानेश्वर मंदिराचा कळस दिसायचा आळंदीचा इथून.
हा ठीक आहे, कळस दिसायचा, आळंदीचा कळस दिसायचा इकडून. सात मजली इमारत होती, ते नंतर सगळं नष्ट झालं इथून.
बरोबर.
इकडे तोफ आहे, पेशव्यांची वंशावळ दाखवलं इथे. हा इकडे महल असेल ना इथे,
हम्म.
ते सगळं डेव्हलप केलं नंतर.
डेव्हलप केले काय माहितीये का, फाउंडेशन पूर्वीच आहे आणि हे जे कॉलम दिसतात ना याच्यावरती लाकडी बांधकाम असेल वरती आणि महल असतील इथे.
हम्म पूर्वीच आहे. हा हे सगळे लाकडी बांधकाम असणार.
आता ते सगळं नष्ट झालं इथलं.
हो, महल असणार. सात मजली इमारत होती इथून. इथे इमारत तर राहिलीच नाही, इंग्रजांच्या नंतर पूर्ण सगळं नष्ट झालं इकडे.
बरोबर.
पण बाहेरून ऑल जी भिंत आहे ती स्ट्रक्चर आहे तशीच आहे, ती सगळी जुनीच असणार ना ही भिंत आहे पूर्ण ती पाठी.
हो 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 हो
रोहन जगताप दादा आज दिवसभर आपल्यासोबत होते आज पुण्यामध्ये. ते म्हटले घरी जाऊया, एक त्यांनी निमंत्रण दिलंय, तर आम्ही त्यांच्याच घरी चाललोय. आणि छान वाटलं ना फिरून दिवसभर.
हो, मस्त. दिवस कसा गेला कळलं नाही.
दिवस कसा गेला कळलंच नाही. काय आवडतं पोरांना ते बघा काय घ्यायचं.
काय की आता
तुला खाऊ घेऊन झालाय, निघूया. ते दादाची मुलगी आहे, घरी आलो इकडे आम्ही.
हा
आणि हे बाकी त्यांची भावांची मुलं आहेत ना.
हा हा, अर्जुन जिजा.
अर्जुन, आणि तुझं नाव काय? जिजाऊ. जिजाऊ, हा जिजाऊ बोलतो तुला. ओके, नमस्कार आई.
आई.
पिल्ल पण आहे तुझे? कुठले? अच्छा, मांजराची पिल्ल तुझी.
आतमध्ये तीन आहे, दोन आहे.
हा,
त्यांचं नाव आहे एक पपीता आणि हे काय टमाटर.
ओके. तू कितवीला आहेस? तू कोणत्या स्टँडर्डमध्ये आहेस?
फर्स्ट.
फर्स्टला आहेस? वा, हुशार आहे.
दादा हे काय फोर्थ.
फोर्थला आहे. वा वा वा. आई त्यांच्या भावाची मुलगी वसू नाव आहे. लिंबू सरबत. हा, दादाच्या घरी आलो, दादाने खास मेजवानी केली आज. इकडे मटण, मच्छी, भात, चपाती वगैरे सगळं आहे. तर आता आमचं जेवण वगैरे झालंय, खाली थांबलो होतो.
माऊली.
हे दादा आहेत रोहन दादा, त्यांचं इकडे शॉप आहे. त्यांचा भाऊ वगैरे ते सगळं हँडल करतात. तर इकडे फर्स्ट फ्लोअरला आलो आणि इकडे भरपूर सारे छान छान T shirt, shirt, jeans pant, नवीन नवीन यांच्याकडे पॅटर्न येत असतात. तर दादा इकडे हे दोन कॉम्बिनेशन घेतलेत आपण, छान एकदम कॉन्ट्रास्ट त्यांनी सांगितले इथे. म्हणजे आम्ही चेंजिंग करून बघितलं, काय काय नवीन नवीन इकडे चेक केले.
हा,
तर फायनली डिसाईड केलं शर्ट दोन आणि पॅन्ट.
पॅन्ट खूप व्हरायटी बघायला भेटली.
व्हेरायटी खूप बघायला मिळाली. दुकानाचं नाव फ्रेंड्स कलेक्शन.
फ्रेंड्स कलेक्शन.
हा, आणि इकडे फर्स्ट फ्लोअरला असं वरती आहे आणि खाली आहे ते इनरवेअर, पण ते जेंट्स सगळं
हा हा, फर्स्ट फ्लोअर इनरवेअरच आहे. जेंट्स.
छान आहे. जीन्स वगैरे मस्त मस्त तुम्हाला इकडे. तर मंडळी आता आलेलो आहे मी रूमवरती. खूप उशीर झाला मला तिकडून यायला, अकरा वाजून गेले आणि जाताना मला खूप टाईम लागला होता, पण येताना मी अर्ध्या तासामध्ये पोहोचलो. तर मी जिथे थांबलो तिथे ही रूम आहे माझी, इकडे झोपलो. आणि दुसरा दिवस आहे, उजडला आहे, सकाळ झाला आहे आणि मी एक रेस्ट पण केला एक सहा तास तरी. आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी डेटा शेअर वगैरे याच्यामध्ये खूप टाईम गेला. खास करून आपले रोहनदादा जगताप यांच्या घरी गेलो, त्यांची फॅमिली छान आहे. जास्त का तिकडे शूट नाही केला, कारण दिवसभर शूट करून खूप दमलेलो. आणि तरी पण त्यांची एक आठवण राहावी किंवा एक छान आपली मंडळी आहे त्यांच्यासाठी म्हटलं एक तिकडे एक छान एक आठवण म्हणून आपण काहीतरी शूट पण करूया. तर हडपसरला गेलो त्यांच्या घरी, त्यांची सगळी माणसं, त्यांची त्यांची मुलगी, त्यांची बाकी सगळी भावंडांची मुलं एकत्र खूप गप्पा गोष्टी झाल्या. आणि त्यांच्यावरती दुकान पण आहे, ते पण छान बघितलं आम्ही. मस्त वाटलं. थंडी तशी पुण्यात काय नाही आहे, परंतु पुण्यात काल छान दिवस गेला, पहिला दिवस होता तो. आलो त्याचा दिवस कुठे गेलोच नाही. दुसऱ्या दिवशी पूर्ण पुण्यातली मंडई मार्केट वगैरे सगळे ते फिरलो. ओव्हरऑल छान वाटलं. आणि संध्याकाळी मग ते दादाच्या घरी आपण जेवणासाठी गेलो होतो. तर आजचा दिवस दुसरा दिवस उजाडला आहे. दुसऱ्या दिवशी <laughs> नवीन ठिकाणी कुठेतरी जाऊया. बऱ्याच जणांचे मेसेज कमेंट येत होते की दादा आपल्याला भेटायचं आहे, या भेटायचं आहे. पण माझे काही आज प्लान झाला नाही, तर पुण्याच्या थोडंसं बाहेर मी चाललो आहे, म्हणजे जवळपासचा एरियाच आहे, थोडासा पुण्याच्या बाहेर पण, तर तिकडे जाऊया. आणि उद्याचा दिवस अजून एक आहे मी, तर त्या दिवसात जर भेटायला शक्य झालं तर पण भेटता येईल. पण झालं असं की मी पुण्यात बोललो निवांत सगळं शूट करेन आणि तीन दिवस भरपूर झाले मला. पण <laughs> अशा गोष्टी आहेत ना पुण्यामध्ये की इथे जाण्या येण्यामध्ये प्रवासाला खूप टाईम जातो. आता मी जिथे जाणार आहे ना आज, तिकडे जवळ दीड ते दोन तास मला जायला लागणार आहे, कारण ते खूप आहे इथून लांब आहे जरा. बघूया कसं काय ते. मीटअपचं पण बोललो होतो तुम्हाला, पण मीटअपचं कसं काय शक्य माहीत नाही, मधला दिवस आहे. तर तुम्ही सगळे कॉन्टॅक्टमध्ये माझ्या आहेतच, पण पुण्याची मी ट्रिप आता असं ठरवतो आहे की मी अजून पुन्हा मला एकतरी इकडे यायचं आहे, कारण की एका फेरीमध्ये काय सगळं होणार नाही गोष्टी. पुण्यात भरपूर साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या, दाखवण्यासारख्या आहेत आणि आपले खूप सारे सबस्क्राईबर मंडळी, इकडचे मित्रमंडळी आहेत, तर ते भेटतील नेक्स्ट टाईम, प्रॉपरली प्लॅन करता येईल. आता हे सगळं अनप्लान होतं, कुठे जायचं काय माहीत नाही. आता इथे हॉटेलवरती पण मी जिथे थांबलो आहे ना, तर ते मी त्या एरियात गेल्यानंतर सगळ्या गोष्टी चेक करतो, कुठे हॉटेल आहे काय. अगोदर प्लॅन करून कुठेच नव्हतं गेलो. तर मी इथे थांबलो आहे आज दुसऱ्या ठिकाणी, जिकडे जाईन तिकडे. चला मंडळी, तर हा व्हिडिओ इकडे संपवतोय. हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुण्यातल्या बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत ना तुमच्यापर्यंत आपण नक्की घेऊन येऊ. पुणे काय, आपण बाकीच्या पण शहरामध्ये आपण जाऊ, शहरं सोडून बाकी काही खेडेगाव आहे तिकडे पण आपण नवीन नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करू. यावेळेस मी एकटा आलो आहे, कदाचित नेक्स्ट टाईम वर्षा आम्ही दोघं येऊ. मुलांना कधी सुट्टी असेल तेव्हा मुलं पण येतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, टाटा, टेक केअर.